जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पावसाळ्यापूर्वी नंदुरबार शहरातील पाताळगंगा नदीसह नाल्यांची सफाई करण्याची नागरिकांमधून मागणी. जिल्हा प्रशासनाने तातडीने लक्ष देत नगरपालिका प्रशासनाला आदेश करत या संदर्भात कारवाई करण्याची मागणी. नंदुरबार शहरातील पाताळगंगा नदीसह दोंडाईचा रोड चौफुली परिसरात असलेला अव्वलगाजी भागातील नाला तसेच जेके पार्क जवळील नाला यांची पावसाळ्यापूर्व सफाई होणे अत्यंत गरजेचे असून, नंदुरबार नगरपालिकेने नंदुरबार शहरातील पातळगंगा नदी तसेच या दोघेही नाल्यांची सफाई करणे गरजेचे झाले आहे. याबाबत नंदुरबार नगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत तसेच पाणीपुरवठा विभागामार्फत शासनाच्या पावसाळ्यापूर्वी नाले सफाई योजनेअंतर्गत नंदुरबार शहरातील पातळगंगा नदी व सदर नाल्यांची सफाई करणे अत्यंत गरजेचे झाले असून, या नाला परिसर व नदी परिसरातून नागरिकांना जाणे देखील जिकरीचे झाले आहे. तर या परिसरातून जाताना अक्षरशः पदाचारी व वाहतूकदारांना अत्यंत दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. मागील गेल्या कित्येक दिवसापासून या परिसरात असलेल्या पाताळगंगा नदी तसेच या नाल्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोकेदायक ठरू पाहत आहे. तरी नंदुरबार नगरपालिका प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने या परिसरात होत असलेली दुर्गंधी व नालेसफाई मोहीम हाती घेत तात्काळ यावर कारवाई करणे गरजेचे झाले आहे. नंदुरबार पालिका प्रशासनासह जिल्हा प्रशासनानेही या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन नागरिकांची ही समस्या सोडवण्याची मागणी जनतेतून होऊ लागली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.